यार माया, खूप भूक लागली. गरमागरम वडापाव खाऊ घाल ना.
हा हा, चल ना.
दादा, दोन वडापाव द्या ना.
5 मिनिट हा.
हे घ्या पैसे.
यार माया, आपण कंपनीमध्ये 12 तास काम करतो, पण हा वडापाववाला आपल्यापेक्षा जास्त कमवत असेल ना?
हा यार, 100%.
काळ रात आली तरी पडल सपान.
यार मया, माझे पण लहानपणी काय काय स्वप्न होते, पण सगळे तुटले.
यार, तुला आठवतं का रे, शाळेमध्ये शिक्षक आपल्याला उभं राहून विचारायचे, तुम्हाला मोठ्यापणी काय बनायचं? त्यावेळेस आपल्यातले काही जण डॉक्टर म्हणायचे, काही पोलीस आणि अर्धे बिझनेसमॅन, अर्धे खेळाडू आणि आपला अनिकेत.
हा हा, तो कलेक्टर का?
हा. शाळा सुटल्यावर शाळातले स्वप्न 10 वर्षांनी कळतात. शाळा तर तेव्हाच शिकलो रे, पण आयुष्याच्या परीक्षा जबाबदारी आल्यावर कळतात.
हा यार, जेव्हा वडील कमवायचे ना, तेव्हा मॉलमधला पिझ्झा बर्गर सुद्धा खूप स्वस्त वाटायचा आणि आज जेव्हा आपण स्वतः कमवतो ना, हा वडापाव सुद्धा खूप महाग वाटतोय.
शाळा सुटल्यानंतर कळतं, शाळातले स्वप्न पूर्ण करणं कठीण आहे. आपल्यासारखे काही मुलं सकाळी 6 ते रात्रीपर्यंत जॉब करतात आणि काही जण गावाकडे मजदुरी. अरे, आपलेच अर्धे मित्र शेती करतात आणि काही आज सुद्धा बेरोजगार आहे. ते म्हणतात ना मित्रा, स्वप्न पूर्ण तर फक्त वडिलाच्या पैशाने करतात. अरे, आपल्या पैशाने तर जीवन भागवणं सुद्धा कठीण आहे. तुला माहिती, आजच्या दुनियामध्ये जो बापाच्या जीवावर जगतो ना, तो सुखात आहे रे, पण जो धडपड करून स्वतः कमवतो ना, तोच दुखात आहे. मित्रा, ज्याला वारसात मिळालेली संपत्ती असते त्याचे स्वप्न सहज पूर्ण होतात. नाहीतर आपल्यासारख्यांच्या हात झिजून जातात पैसे कमवता कमवता आणि पाहिलेले सगळे स्वप्न हरवून जातात रे, जबाबदारी पार पाडता पाडता. तुला सांगू, बाळपण हिरवून घेणारी गोष्ट म्हणजे ना जबाबदारी.
पसरून.